आता वाजले साडेपाच आणि इथं माझी तयारी चालली आहे अंडा बिर्याणी करायची. सकाळी सकाळी लवकर करून जाते, म्हणजे आल्यानंतर डायरेक्ट खायला. इथं वाटण करायचं आहे आता, पटपट पटपट करून घेते आणि आवरते. आम्हाला आता याच्यात ब्रेकफास्ट घेतला आहे आणि बिर्याणीला मी मस्त असा दम दिला. आता फक्त आवरून जायचं आहे. मॅडम ते झोपलेत. Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर मस्तपैकी बिर्याणी वगैरे बनवून झाली आणि मी पण रेडी झाली आता जिमला जाण्यासाठी. तर आता फक्त आमच्या मॅडम झोपलेले त्यामुळे तिला तसंच घेऊन जाणार आहे नेहमीसारखं. आता अमरला पहिल्यांदा फोन करते आणि बोलवून घेते. आणि एवढी सगळी बिर्याणी केली, नाश्त्याला प्लस मी उपमा वगैरे तयार करून घेऊन चालले, तरी पण मूड फ्रेश ठेवला एकदम. का तर मी फ्रेश असेल तर माझी समोरची पेटी पण एनर्जेटिक आणि फ्रेश असेल त्यामुळे. तर बघत राहा आज दिवसभरात काय काय होते ते. Stay tune. आमच्या मॅडम आता खाली आल्यानंतर उठलेत. आता जिमवर गेल्यानंतर तिचं आवरावं लागेल. आधीच उठली असती तर घरीच आवरून तिला घेऊन गेले असते, पण आता it's okay. चलो. साडेआठ झालेत, आमच्या साहेबांना नाश्ता करायचा आहे आणि त्यांचं असं म्हणणं की तू आतमध्ये चेंजिंग रूममध्ये जाऊन टिफिन वगैरे ठेवून ये आणि मगच मी करतो. मला हेच कळत नाही त्याला का अशी लाज वाटते बॅग वगैरे आणायला, काय माहीत. आता आई ते खायला येतील आणि त्याचं झालं की मग मी खाईल. तोपर्यंत मी गर्दी हँडल करते, कारण एक जण कोणतरी बाहेर लागतं. चला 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 चला. अमर बॅगेत स्पून आहेत दोन,
हा, तेच बघतोय स्पून कुठे ठेवले दोन.
दोन आहेत. चला हिला पण खाऊ घाल. झालं का चांगलं? मीठ कमी आहे ना खूप?
मीठ कमी आहे त्याला. मीठ कमी आहे, हा. हा.
आणू का काकूंच्यातून?
नको.
खूप कमी आहे का?
नको, जाऊ दे.
मॅडम बघा आमच्या कशा बसले तर. जिजाचं कधी काय चालतं सांगताच येत नाही. कुठे बसली आहे जिजा? जिजा लक्ष नाहीये. हो माय गॉड, अमरने नाश्ता केला, माझं बाकी अजून करायचं. हळू क्राऊड गोळा व्हायला लागलाय जिजाला बघण्यासाठी. इकडे तिचं शूटिंग करून स्नॅपवर टाकण्यात येत आहे. थोड्याच वेळात माझी जिजा फेमस होईल. <laughs> कसली आयटीत बसली.
बघ की आयटीत बसली आहे किती.
हात बीत टाकून.
हा, <laughs> एक पाय वरती एक खाली. एकसारखं येत नाहीये, एकसारखं येत नाहीये. का रे, का रे?
अहो, यांच्या आधी मी चालू केलं होतं. वीस मारले त्यांच्या.
म्हणजे त्याला मधूनच काय होत काय? तर ते चाललेत बाहेर. माझी फेवरेट प्लेस बसण्याची. असं शेवटपर्यंत थांबायला पाहिजे फक्त.
Come on boy.
जिजा पाऊस पडतोय,
ते मला वाटतं हेच ना करावं काय ते ना
जिजा पाऊस, ऐ पाऊस तोंडापाशी गेलं काय? तोंड कसलं केलंय अमरतीने.
Hey you.
ती खुशच होती. आता आता माझ्याकडे येणार नाही बाहेर. चल चल,
जा, जा जा. बाय बाय.
Bye bye.
घरी या घरी.
घरी का?
हा, घराच्या बाहेर.
चालतं. हा, ह्यांचं चाललंय खेळ, त्यामुळे ह्यांच्याकडून आपल्याकडे येत नाही, याच्यामुळेच ते आमच्याकडे येत नाही. चला चल चल, घरी जायचंय, आंघोळ शंभो करायची. शंभो
चला चला वर चला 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 आंघोळ करा चला चला आंघोळ करायला.
अवघड आहे बाबा.
आईला आईला भरलेला.
पाणी रिकामा काय?
ओके. <laughs> धर आधी आण.
हम्म.
तू नाही तर घेशील आणि मला ते आणून देणार नाही.
हम्म, हम्म,
बघा. ए नॉलेक्स, अमर, अमर.
जवळ थांब, आणतो आणतो.
तर आता आम्ही जिमला चाललोय आणि पुन्हा एकदा मी बाहेर घरातली चप्पल घालून बाहेर पडली. आता बॅक पेन होतं म्हणून डॉक्टरांनी चप्पल यूज करायला लावली, म्हणून चप्पल घालते आणि ती पंधरा दिवस घालणार मोजून आणि नंतर परत तीच चप्पल माझी बाहेर जाते आणि परत जास्त बॅक बॅक पेन व्हायला लागलं की मग परत नवीन चप्पल मागवते. आता ही चप्पल पाहिल्यानंतर माझा नवरा माझ्यावर ओरडणार आहे. चला आता चले जिजा. ओ my God, Naveen Naveen shoes.
Gym साठी घेऊन आला आहे रोहित.
आणि आता ते किती महिने करणार आहे माहित नाही.
या साईडला.
हा पण बघा.
ए अजूनच आहे.
अरे तुम्ही कधी आलात?
का झालं?
तास काय संबंध? तुम्ही दोघं काय करताय? टाइमपास ना? मगच बसते मी तेवढंच बघते टाइमपास जिजा सोबत. ओम सर मोबाईल ठेवा.
हा, दोन मिनिटं.
कुठे गेला ईशान? प्रज्वल कुठे गेला? ए प्रज्वल, ते तोंडाला हेच लावून आला. लय लाजतात ते दोघं, ईशान आणि प्रज्वल त्रास देतात माझ्या मुलीला ही दोघ जण. हा ईशान यांचा मुलगा आहे वाटतंय का? एवढा मेंटेन ठेवलंय स्वतःला. आणि अजून एक मुलगी पण आहे, वाटत नाही. Welcome. ए बाय बाय आणि thank you Vishakha, तुझा टॉप मला खूप छान दिसतोय, तुझ्यामुळे मी छान दिसते. ह्यानी ह्यानी सांगितलं ना विशाखाचं, मला नाही लाज सांगायला लाज वाटत मी कोणाचं काय घातलंय का नाही ग?
म्हणजे म्हणजे कपडे घेतलेच नाही तुम्ही?
येस,
म्हणजे तुमचं आहे का?
टॉप तिचा आहे, विशाखाचा आहे, आहे ते आहे का नाही ग?
कोणाचं आहे सांगा परत एकदा. मग येताना काहीतरी आणा त्यांना, येताना काहीतरी आणा येताना.
येताना खेकडा आणू का? चल बाय रोहित.
Bye bye.
Om sir कुठे?
Bye. Sundari is coming.
Office time बघा आमचा अवतार.
पण तू तेवढ्यात मला भेटायला आली.
अगं दिसली तुम्हाला इथून उतरताना, मग गाडी पुढे लावली आणि माघारी आली. म्हणलं चल जाऊ.
होय,
माझ्या बाजूने येते. एवढं कुठे रिएक्शन देतात का?
माझी असते एवढीच.
अमरला घाबरून पळायचं एखाद्या दिवशी.
तेवढं आहे. चल जाऊ का, मला उशीर होतो. बाय बाय, भेटू पुन्हा.
जा जा, बाय बाय जिजा.
हर्षू
रूमवरती
ओके बाय.
जावे.
स्टार्टरमध्ये आम्ही चिकन क्रिस्पी मागवलं होतं आणि खरं सांगायचं झालं तर चिकन क्रिस्पी खूप म्हणजे खूप टेस्टी होतं. प्लस चिकन पॉपकॉर्न पण होते आणि ते पण मेयोनीज आणि सॉसबरोबर छान लागत होते. आणि यातच पोट भरलं असं म्हणता येणार नाही, त्यासाठी आम्ही चिकन थाळी वगैरे मागवली. पण मला इथल्या जेवणाची टेस्ट अजिबात आवडली नाही. फक्त स्टार्टरची टेस्ट छान होती आणि जेवण खारटच मिळलं होतं, त्यामुळे आवडलं नाही. ताट एवढं सुंदर दिसतंय पण काही उपयोगच नाही. तर आत्ता वाजलेत पावणे बारा आणि आम्ही आता घरी आलोय. किती वाजता गेलतो आपण?
साडे पावणे नऊला गेलो.
साडेआठ. ते पण अमरमुळे लेट झाला त्यामुळे.
हम्म, काय संबंध आहे?
हम्म. चला झोपायला, डायरेक्ट जाऊन झोपायचं आता.
हम्म.
Ba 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 ba.